आहे. विवेक मात्र विचारात हरवला होता. त्यांचं बदललेलं वागणं प्रियाच्या मनात न जाणे किती प्रश्न उभे करत असेल. हा सुद्धा एक प्रकार स्ट्रेसच होता तिला. पण त्याने मनोमन ठरवलं तिला खुश ठेवायचं, तिची, आपल्या बाळाची खूप काळजी घ्यायची. फार्महाऊसवरून, कुलदेवतेच्या दर्शनावरून परत आल्यावर तो तिला कराराचं लग्न आयुष्यभराच्या सोबतीमध्ये बदलूया म्हणून रिक्वेस्ट करणार होता. आजीसाहेब, आबासाहेब आणि विराजचं नाव समोर करून त्याने तिला कायमचं तिथेच राहायचं मनवायचं ठरवलं होतं. जोपर्यंत सगळे पुरावे हाताशी येत नाही तोवर तिच्या मनात वेगवेगळ्या शंका कुशंकांना जागा राहू दे नये यासाठी त्याने एक करायचं ठरवलं होतं. लंच टाईमच्या वेळी विराज स्वतः विवेकच्या केबिनमध्ये आला. सोबत सानपही होते. विराजची अगदी भरभरून स्तुती करत होते. प्रत्यक्ष कामाचा अनुभव नसला तरीही सगळं समजावून घेण्याची त्याची क्षमता वाखाणण्याजोगी होती. अर्थातच खूप ब्राईट स्टुडंट होता तो. थोडाफार कामाचं डिस्कशन झालंच. सध्या बऱ्याच गोष्टींमध्ये विवेकचं लक्ष विभागलं गेलं होतं. विवेकने घरी मनालीला फोन करून प्रियाविषयी चौकशी केली. त्याला मनालीकडून कळलं होतं की तिचं जेवण आटोपलं आहे, सध्या ती आराम करते आहे आणि मनालीताई तिने औषध घेतलं की नाही हे चेक करा. मी फोन केला असता पण ती तर झोपली असेल तर डिस्टर्ब होईल. मनालीने येऊन बघितलं तर प्रिया झोपली नव्हती. तसं मनालीने विवेकला कळवलं, म्हणून मग त्याने तो फोन डिस्कनेक्ट करून लागलीच प्रियाला फोन केलेला होता. त्याचं नाव फोनवर पाहून ती गडबडली. म्हणजे तसं तर त्याने म्हटलेलं होतं की फोन करेल, पण खरंच आठवणीने फोन केला याचं आश्चर्यही त्याला वाटलं आणि आनंदही झाला होता. धडधडत्या काळजानेच तिने फोन उचलला. हॅलो. तिचा हळूवार नाजूक आवाज आला तर त्याने डोळे बंद केले. कितीही इच्छा असली तरी प्रेमाच्या गप्पा मारू शकत नव्हता तो. मनातल्या भावना नियंत्रित करत त्याने शांतपणे विचारलं, how are you Priya? ठीक आहे की मी. तिचं हळूच उत्तर. जेवण केलं? हं. आणि औषध? तीही घेतली. मी डिस्टर्ब केलं का? तुझे विचार आणि तुझं वागणं ऑलरेडी खूप डिस्टर्ब करतायत ते रे तिला. असं असताना हा प्रश्न? नाही, जागेच होते मी. ओके, आराम कर. आज संध्याकाळी लवकर यायचा प्रयत्न करेल मी. तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. त्याची काळजी, त्याचं एवढं आपुलकीने बोलणं सगळंच तिच्या मनाला भावणारं होतं. एखाद्या प्रेमळ नवऱ्याने आपल्या गरोदर बायकोची चौकशी करावी ना, अगदी तसंच संभाषण होतं त्यांचं. मी टिफिन पाठवला आहे तुमचा आणि विराज भाऊजींचा दोघांचाही. त्यांचं बोलणं एवढं संमोहित करणारं होतं की ती सुद्धा नकळतपणे त्याच्या ट्रॅकवर चालायला लागली होती. सध्या एवढ्या दिवसात तिने कधी टिफिन पाठवला नव्हता. विवेकला घरच्या जेवणाची आता आवड होती, तरीही त्याने त्याच्या खाण्यापिण्याच्या सोयी ज्या होत्या त्या अगदीच रिस्ट्रिक्टेड करून घेतलेल्या होत्या. त्याच्या डाएटचा मेनू असायचा लंचमध्ये सुद्धा, जो ऑफिसमध्येच अरेंज व्हायचा. पण विराजला खाण्यापिण्याची आवड जी होती ती होतीच, पण मागच्या 2-3 दिवसात तिच्या लक्षात आलेलं, म्हणूनच मग आज आवर्जून तिने दोघांनाही टिफिन पाठवला होता. त्याच्या एकंदरीत वागण्यावरनं, बोलण्यावरनं जरी ती गोंधळलेली असली तरी, तिला बरेच प्रश्न पडले असले तरी आपल्या आत ती तिच्यातही आता नकळत विवेकसोबत बांधली जात होती. Thanks टिफिनसाठी. तसं तर जेवणाचा विचार नव्हता माझा, पण आता नक्कीच जेवेल. Take care. बोलून त्याने फोन ठेवला. ती मात्र बंद केलेल्या आता फोनकडे एकटक पाहत होती. तो घेत असलेली काळजी आणि दाखवत असलेलं आपलेपण सगळंच हवं हवंसं होतं, मनाला भावणारं. तिचं एक मन त्याच्या रूपाने तिच्या वाट्याला आलेल्या या सुखाकडे धाव घ्यायचं, तर दुसरं मन वास्तवाची जाणीव करून देत तिला खेचून आणायचं. त्याने तिच्या आणि विराजने लंच केला. I tell you भाई, you are a damn lucky की वहिनी तुला भेटली. She is a angel. आई बाबा गेल्यानंतर पहिल्यांदाच आजीसाहेब आणि आबासाहेबांना एवढं खुश पाहतोय मी. विराज जेवता जेवता विवेकला सांगत होता. विवेकला आता प्रियाच्या या त्या घरात येण्याने झालेला फरक तो त्याच्या डोळ्यांनी अनुभवत होता. एवढेच काय तर दगडासारखा कडक त्याचा भाऊसुद्धा प्रियामुळे बदललेला जाणवत होता त्याला. Yes, she is a angel. Vivek प्रियाचा निरागस गोड चेहरा आठवत म्हणाला. कधी एकदा तुमचं बेबी होईल ना असं झालंय मला. किती मजा येईल ना तेव्हा. Smart cute baby. Viraj करत असलेल्या स्वप्नरंजनामध्ये विवेकही सामील झाला. त्याचं आणि प्रियाचं बाळ ते या जगात येण्याआधी सगळं व्यवस्थित करायचं होतं त्याला. किती सहज प्रियाचा एक्झिटचा प्लॅन बनवला होता त्याने, पण आता ती दुरावली तर या एका विचाराने अस्वस्थ झालेला. त्यावेळी आजीसाहेब आणि आबासाहेबांना होणारं दुःख लाईटली घेतलेलं त्याने, पण आता किती मोठं पाप आपल्या हातून घडलं असतं या विचाराने पश्चाताप होत होता. इकडे यशवंता आणि मनाली दोघींचाही कंबर फक्त आता तुटायची बाकी होती. श्वास घ्यायलाही फुरसत मिळू दिली नव्हती विवेकच्या माणसांनी त्या दोघींना. घामाघूम झाल्या होत्या. दुपारच्या जेवणाला काय 10-15 मिनिटाचा ब्रेक मिळाला असेल तेवढाच. टॉयलेट बाथरूम आता साफ आता करूनच त्यांना त्या फॅक्टरीचा अख्खा परिसर झाडून हात तुटायला आले होते त्यांचे. आणि शिवाय संध्याकाळी घरी जायचं तेही चालत अशी वॉर्निंग होती दोघींनाही. पण घरी परतताना मंग्या नावाचा आशेचा किरण होता. झपाझप पावलं टाकत त्या मंग्याच्या वस्तीत आल्या. त्याची चौकशी केल्यावर मात्र दोघींचाही चेहरा पाहण्यासारखा झाला होता. वस्तीतल्या एका मुलाने सांगितलं की मंग्याला कोणीतरी उचलून नेलं आहे, चांगलं बदलून टाकलं आहे आणि शरीरात असलेली नसलेली सगळी हाडं खिळखिळी झालेली आहे त्याची. स्वतःच्या पायावर त्याला चालता पण येईल की नाही खरंच काहीच सांगता येत नव्हतं. मंग्या बदलाची ती लाईफ कॉमेंट्री ऐकून दोघीही मायलेकींच्या तोंडचं पाणी पळलं होतं. विवेक विराजसोबत संध्याकाळी घरी आला तर प्रिया आजीसाहेब आणि आबासाहेबांसोबत गार्डनमध्ये बसलेली होती. आज पहिल्यांदा एवढ्या लवकर आला असेल तो घरी. तिघांच्याही काहीतरी गप्पा सुरू होत्याच. मोकळं निरागस हसू होतं तिच्या चेहऱ्यावर आणि आता मात्र इकडे मनापासून ती खुश होती ती, म्हणूनच आता तिचं हे हसणंही मनापासून होतं. कुठल्याही मरगळलेल्या मनाला ऊर्जा देणारं. तिचा हा असा हसरा चेहरा पहिल्यांदा पाहत होता तो. विराज गाडीतून उतरून त्या तिघांना जॉईनही झाला, पण विवेक मात्र अजूनही त्याच जागेवर उभा राहून प्रियाचं निरीक्षण करत होता. आपल्यासोबतही अशी मोकळी कधी लागेल ही एवढी सहजता तिच्या आणि माझ्या नात्यात कधी येईल, त्याचंच मन त्याला प्रश्न विचारत होतं.
आलायस ये, काय म्हणतोय ऑफिसचा पहिला दिवस? विराज येऊन बसला तसं आबासाहेबांनी त्याला विचारलं. काही विचारू नका आबासाहेब, गॉड नोज भाई एवढं काम कसं करतो ते. हातातलं ब्लेझर बाजूला ठेवत टायची not loose करत विराज आता आरामशीर बसत म्हणाला. प्रियाने जारमधलं पाणी ग्लासमध्ये ओतून त्याच्यासमोर धरलं. Thank you वहिनी, कशी आहेस? तुझी तब्येत तर ठीक आहे ना? मी इकडे तिकडे आता पाहत आता तीही नजर तिच्याही नकळत विवेकला शोधत होती. तो म्हणाला होता संध्याकाळी लवकर येईल. अजाणतेपणी आता ती त्याचीच वाट पाहत होती. विराज, विवेक नाही आला का रे? विवेक अजून दिसला नाहीये म्हणून आजीसाहेबांनी विचारलं. आलाय ना भाई, आणि मी सोबतच आलोय, तो आता फ्रेश व्हायला गेला असेल. तेवढ्यात विवेकही तिथे आला. तिथे आल्या आल्या त्याने पाहिलं की प्रियाकडे, तिचंही लक्ष त्याच्याकडे गेलं. त्याच्या त्या नजरेत बरंच काही होतं. दिवसभराच्या विरहानंतर एखाद्या नवऱ्याने आपल्या प्रेमळ सुंदर बायकोकडे पाहिल्यावर जे भाव उमटतील ना, तसेच भाव उमटले होते त्याच्या डोळ्यांमध्ये. गडबडून तिने आता नजर खाली केली. त्याने आपल्याकडे पाहिलं म्हणून बिनधास्त आपणही त्याच्याकडे पाहत बसलो यासाठी स्वतःला एक दोन शिव्याही घातल्या. विवेक, अरे या ना बस, किती महिन्याने लवकर आलास असशील आज. पहिलं फ्रेश होऊन येतो आजीसाहेब, बाकी तुमचं फार्म हाऊस प्लॅनिंग झालं आहे ना? विवेकच्या तोंडून हा प्रश्न ऐकून आजीसाहेब आणि आबासाहेबांनी एकमेकांकडे पाहिलं. लग्नानंतर अगदी सुतासारखा सरळ झाला होता त्यांचा नातू. हो, सगळी तयारी झाली आहे. मंदिरातल्या पुजारी बाबांना सुद्धा कळवलं आहे मी. गुड. मी हर्षलला सुद्धा जॉईन व्हायला सांगितलं आहे. वाव भाई, सुपर्ब. विवेकने विराजच्या डोक्यावरून हात फिरवला. त्याचा लहानगा भाऊ दिवसभर काम करून खूप थकला होता आज. त्याला शाळेतून घरी आलेला लहानसा विराज आठवला, जो शाळेत किती अभ्यास देतात म्हणून त्याच्याकडे तक्रार करायचा. मी फ्रेश होतो, एकवार प्रियाकडे पाहत बोलून तो आत निघून गेला. त्यानंतर विराज ऑफिसबद्दल, ऑफिसच्या कामाबद्दल, त्याने आज काय काय केलं ते सगळं काही तो सांगत होता. प्रिया जरा वेळ थांबली, मग मात्र चुळबुळ सुरू झाली होती तिची. आत जायची, त्याला बघायची इच्छा होत होती. शिवाय सरप्राईज बोलला होता तो, ते कुतूहलही होतं तिला की मी आलेच. शेवटी न राहून ती बोललीच, हो हो जा, विवेकला आल्या आल्या कॉफी लागते, मंदाला सांग त्याच्यासाठी कॉफी बनवायला. आजीसाहेब म्हणाल्या. तसं ती उठून आत आली. विवेकने घरात पावलं ठेवल्याबरोबरच मंदाताईंना कॉफी बनवायला सांगितली होती. द्या आता माझ्याकडे, मी नेते ही कॉफी. प्रियाने तो ट्रे घेतला आणि रूममध्ये आली तर आत्ता विवेक जस्ट फ्रेश होऊन चेंज करून बाहेर आलेला. तिच्या हातात आपल्यासाठी कॉफीचा ट्रे पाहून त्याने खूप प्रेमाने तिच्याकडे पाहिलं. तिनेही त्याच्याकडे पाहत आता हलकंसं स्मित केलं. प्रियाच्या सहवासात आल्यापासून त्याला आता सुखाच्या नवनव्या व्याख्या कळत होत्या. त्याने समोर येत तिच्या हातून कॉफीचा मग घेतला. Thanks, या कॉफीच्या बदल्यात तुझ्यासाठी काहीतरी आहे माझ्याकडे. तो तिच्याकडे पाहत गालात हसत म्हणाला. काय? तिने प्रश्नार्थक नजरेने विचारलं. तसं कॉफीचा मग बाजूला ठेवत त्याने बॅगमधून तिच्या बाबांच्या घराचे डॉक्युमेंट्स काढले आणि तिच्यासमोर धरले. हे काय आहे? तूच बघ. समोरचे एक दोन पेजेस वाचल्यावरच तिला कळलं की ते घर आता तिच्या नावावर करून घेतलेलं आहे त्याने. बस, ते डॉक्युमेंट्स पाहून कमालीचा आनंद झाला होता तिला. खरंच हे माझ्या नावावर झालं आहे? म्हणजे आईबाबांचे घर आता माझं आहे? हे पेपर खरे आहेत? तिने अगदी आनंदून विचारलं. एखाद्या लहान मुलीसारखं. त्या घराच्या किमतीत तिला काहीही इंटरेस्ट नव्हता. पण ज्या घरात आपण आपल्या बालपणीचे क्षण आपल्या आईवडिलांसोबत काढलेले आहेत ती वास्तू तिच्यासाठी अनमोल होती. हो, काही ठिकाणी सह्या करायच्या आहेत तुला आणि मग लीगली ओनर असशील तू त्या घरची. कॉफीचा मग पुन्हा उचलत ओठांना लावत आता तो म्हणाला, मला जर विश्वासच बसत नाहीये. Thank you, thank you so much. कमालीचा आनंद होता तिच्या चेहऱ्यावर, डोळ्यांमध्ये आणि त्याच्यासाठी मनापासून आभार मानत होती ती. तर त्याचे पण हे सगळं तुम्ही पेपर्स तर त्या वकिलाकडे होते, मग हे यांच्याकडे कसे आले? त्यांना आता विचारू कसं? नकोच ते. जे तुझं होतं ते तुला मिळालं आणि इथून पुढे जे तुझ्या हक्काचं असेल ते कायम तुलाच मिळेल, तुझ्या जवळच असेल. तो तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. त्या दोघांच्या नात्याबद्दल, तिच्या त्याच्यावरच्या हक्काबद्दल बोलत होता तो. पण तिला मात्र हे ते कळलं नाही. हल्ली तसंच त्याचं वागणं बोलणं तिच्या कळण्यापलीकडे होतं. सही करून हे पेपर्स तुला कपाटात ठेवून दे, तो म्हणाला. तसं ती पेपर्स ठेवायला कपाटाकडे वळली, पण मघाच थांबूनच ती पुन्हा त्याच्यासमोर येऊन उभी राहिली. मी जाऊ शकते का या घरी त्याच्या परमिशनशिवाय? कुठेही जायचं नव्हतं, आधीच ठरलेलं होतं त्याचं. जाऊयात. फार्म हाऊसवरून परत आल्यावर एक दिवस घेऊन जाईल मी तुला, तो खूप प्रेमाने शांतपणे तिला म्हणाला. तुम्हाला कशाला त्रास, मी जाईल ना माझं माझं. मी येईल म्हटलंय ना. तुझ्यासाठी काही करायचं झालं तर ते उलट आवडेल मला. आपण दोघंही सोबत जाऊया. त्याने म्हटल्यावर मात्र ती कुठलाच प्रश्न विचारला नाही तिने. तो तिच्यासाठी विणत असलेलं हे प्रेमाचं, काळजीचं, सुरक्षिततेचं आता वलय खरं तर खूप खूप आवडलं होतं तिला. Thank you. या घरात ती आली तेव्हापासनं पहिल्यांदा तिला त्याने एवढं आनंदी पाहिलं असेल. तुम्ही येताय का बाहेर? पेपर्स ठेवल्यावर तिने येऊन विचारलं. तर तुला हवंय का मी बाहेर यायला? त्याने पुन्हा चेहऱ्यावर तेच हसू ठेवत विचारलं. तर त्याच्या प्रश्नावर ती क्षणभर गप्प झाली. हो, तुम्ही बाहेर आलात तर सगळ्यांसोबत वेळ घालवला तर आजी साहेब आबासाहेबांनाही खूप छान वाटेल. ती आता हलकसं हसून म्हणाली. ठीक आहे, एक दोन फोन कॉल्स करायचे आहे, ते आटोपले की येतोच. ठीक आहे. बोलून ती जायला वळणार तोच त्याने पुन्हा तिला आवाज दिला. प्रिया. तुला काय व्हायला हवंय, मुलगा की मुलगी? त्याचा प्रश्न ऐकून पुतळ्यासारखी त्याच्याकडे पाहत ती उभी राहिली. मागच्या 2-3 दिवसांपासून तो देत असलेल्या झटक्यांमधला हा सगळ्यात मोठा झटका तिच्यासाठी होता. उद्योगमंत्री सातपुते साहेबांच्या पीएने विवेक कारखानीसांचा फोन घेऊन गेल्याचं सांगितलं. शिवाय जमिनीचं काम करून देत आहे असंही म्हणाले. राजपूतांसोबतची मीटिंग कॅन्सल करण्यासाठी सेटिंग सदानंदने आधीच लावलेली होती.
त्याचे PA Bhise यांच्यासोबत आधीही बरेच मॅटर्स सलटलेले होते सदानंदने, इसलिए जान पहचान पुरानी थी. सर, त्या जमिनीचे ओनर येणार आहेत आज संध्याकाळी. मग राजपुतांसोबतची मीटिंग कॅन्सल करू का? PA भिसेंनी विचारलं. उद्योगमंत्र्यांनी काही क्षण विचार केला. भिसे, राजपुतांच्या फॅक्टरीवर धाडी पडलेल्या आहेत. काही निरस्त्रांचा स्कोप आहे त्यात. म्हणजेच राजपुतांची वाकळ कुठपर्यंत फाटली आहे? बंडलांच्या जोरावर ठिणगी देता येईल का विचारत होते मंत्रीसाहेब. काहीच करता येण्यासारखं नाहीये साहेब. सगळा सावळा गोंधळ, इल्लीगल काम, काळा बाजार म्हणावं तसंच. तर ते निर्दोष आहे म्हणून दुरून जरी बोटं दाखवली तरी हात काळे होतील आपले, अशासारखे कारनामे आहेत त्यांचे. भिसेंनी माहिती पुरवली. पण अशाने तर आपल्यावरही प्रश्नचिन्ह उभं राहील. मंत्री साहेबांची भीती. डोंट वरी साहेब, त्यांची काळजी करू नका तुम्ही. आपल्या परमिशन्स होत्या त्याच्यापेक्षा खूप जास्त गहाण करून ठेवली आहे त्यांनी. तेच सगळं उलटलंय त्यांच्यावर. भिसे मंत्रीसाहेबांना अस्वस्थ करू पाहत होते. हं. विरोधक टपूनच आहेत. समोरील इलेक्शन पिरियड आहे 6 महिन्यांनी. तुमच्या मीटिंगची बातमी कुठे लीक झाली तर उगाचच इश्यू होईल. कशाला रिस्क घेताय? त्यापेक्षा मला वाटलं होतं राहू द्यावं, पण फंड येतो त्याचा पक्षाला. तो या पक्षाला येतो साहेब. तुमचं तसंही बिऱ्हाड बदलण्याचं सुरू आहे. विरोधी पक्षाला कारखानीसांचा डबल पैसा ओततात तेव्हा राजपुतांच्या फंड सप्लायचा कुठे घेऊन बसलात? येत्या इलेक्शनमध्ये तिकीट मिळालं नाही तर? मंत्रीसाहेब तसंही पक्ष बदलण्याच्या विचारात होते. विरोधी पक्षाला कारखानीसांचा चांगलाच फंड यायचा. शिवाय जमिनींचंही काम करत आहेत ते. बाकी तुमची मर्जी. बघा तुम्ही म्हणत असाल तर वेळ सांगतो जगदीश राजपुतांना. भिसेंनी हळूच पुडी सोडली. नको, नाही म्हणून सांगा राजपुतांना. सातपुतेसाहेब विचार करतच म्हणाले. तब्येत खराब आहे. समोरचे 8 दिवस कोणालाही भेटणार नाही. डॉक्टरांनी आराम सांगितला आहे असा निरोप पाठवा. जगदीश राजपुतांना निरोप आला तसं बसल्या जागेवरूनच त्यांनी समोरच्या खुर्चीला जोरदार लाथ मारली. हे कामसुद्धा विवेकचं आहे कळायला त्यांना उशीर लागला नाही. उद्योगमंत्री सातपुतेंच्या कपात मलाई ओतून तानियाला कसंतरी समोरच्या 1-2 दिवसात सोडवण्याचा प्लॅन होता त्यांचा. पण इथे तर त्यांनी भेटायलासुद्धा स्पष्ट नकार दिला होता. शिवाय समोरचे 8 दिवस शक्य होणार नाही असंही सांगितलं. टेबलवर असलेलं नसलेलं सगळं सामान त्यांनी खाली भिरकावलं रागाच्या भरामध्ये. आधी तुझ्या बापाने माझ्या बहिणीला तडपवलं आणि आता तू माझ्या मुलीला तडपवतोयस. तुला सोडणार नाही मी विवेक कारखानीस, सोडणार नाही तुला. सगळा माज उतरवेल बघ तुझा. आणि हे सगळं कुणासाठी करतोयस? त्या भिकारड्या मुलीसाठी? आता? जगदीश राजपूत विवेकला दात ओठ खात शिव्या घालत होते. खरं तर विवेकसारख्या भावनाशून्य माणसाने प्रियाचा एवढा विचार करावा, तिच्यासाठी एवढा कळवळा हा मोठा प्रश्न होता त्यांच्यासाठी. पण त्यापेक्षाही बलाढ्य प्रश्न समोर होता अजून, आणि ते म्हणजे तानियाला जेलमधून बाहेर काढणं. 2 दिवसांनी कोर्टाची तारीख होती. त्यात तरी तिला बेल मिळायला हवी होती. अजून 24 तासही झाले नव्हते जेलमधून बाखावून की तिने आता अख्खं जेल डोक्यावर घेतलेलं. तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये.